आज माढा विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार अभिजित आबा पाटील यांनी बोलता बोलता त्यांची जीभ घसरली असल्याचं दिसून आलं. कारण औरंग्याची बरोबरी छत्रपती राजांच्या शौर्याबरोबर करणं हे हिंदू धर्मातील कुठल्याही व्यक्तीला शोभनीय नाही. माननीय अभिजित पाटलांनी आपले हे क्रूर विचार मागे घ्यावेत, कारण ज्या औरंगजेबाने आपण इतिहास पाहतो, ज्या औरंग्यानं या महाराष्ट्रामध्ये, या संपूर्ण देशामध्ये प्रत्येक हिंदू मंदिराची तोडफोड केली, मूर्त्या भंग केल्या आणि अनेक हिंदूंच्या आया बहिणीची अब्रू लुटली. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, शहाजी महाराजांना प्रचंड त्रास दिला, संभाजी महाराजांचा क्रूर असा वध केला. आजही ज्या अभिजित पाटलांच्या पंढरपूरच्या थिएटरमध्ये छावा चित्रपट आहे, अभिजित पाटलांनी तो चित्रपट पाहावा आणि सरकारवर बोट ठेवण्यासाठी जर तुम्ही औरंग्यासारख्या माणसाचा, क्रूर माणसाचा हे उदाहरण देत असाल, याचा आम्ही निषेध करतो. आणि ज्या या महाराष्ट्रातील सरकार चालवण्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब सक्षम आहेत. अभिजित पाटलांनी सरकारवर टीका करत असताना देवेंद्र फडणवीसांच्या उपकाराची जाणीव ठेवावी. विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालू राहावा म्हणून 100 ते 150 कोटी रुपये तुम्हाला देवेंद्र फडणवीसांनीच दिले, म्हणून आज आपण माढा मतदारसंघाचे आमदार झालेला आहात. आपण ज्या जनतेला शब्द दिलेला आहे तो शब्द पाळावा. विठ्ठल सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांना आपण शब्द दिलाय तो पाळावा. आपण धपका म्हणून जो 3500 भाव देणार आहे तो द्यावा आणि माढ्यातील लोकांना शब्द दिला आहे तो पाळावा आणि मग औरंग्यासारख्या एवढ्या मोठ्या विषयाकडे आपण विषय घाला.
मराठा धर्माची, हिंदू धर्माची जे भावनिक मंदिरं असलेली हे मंदिरं उद्ध्वस्त करण्याचं काम केलं, त्यांनी हिंदूंच्या भावना दुखवण्याचं काम केलं, हिंदू धर्मातल्या स्त्रियांवर अत्याचार केले. अशाचे तुम्ही स्तुती सुमन उधळताय, तुम्हाला जनाला नाही मनाला तरी वाटायला पाहिजे होतं. कारण आपण आज महाराष्ट्रामध्ये बघतोय, ज्यावेळेस अफजल खान महाराष्ट्रावर चाल करून आला त्या टायमाला तुळजापूर असेल, पंढरपूर असेल, अशी तमाम मंदिरं उद्ध्वस्त करत आला. आणि आपणच आपल्या भाषणातून सांगितलंय की देगावच्या पाटलांच्या विहिरीमध्ये पांडुरंगाची मूर्ती ठेवली होती का तर अफजल खानानं ती मूर्ती भंग करू नये म्हणून. आणि असे तुम्ही एकीकडे सांगत असताना दुसरीकडून तुम्ही औरंगजेबाची स्तुती सुमन उधळता, हे कितपत योग्य आहे? आणि हे असताना तुम्ही जर औरंगजेबाची बाजू घेत असाल तर ह्या पंढरपूर मतदारसंघ असेल, माढा मतदारसंघ असेल, सर्व हिंदू धर्माच्या आणि ज्यांनी आपल्याला मतं दिली अशा मराठा शर्मा समाजाच्या मतदाराचं आपण भावना दुखावलेल्या आहेत त्या. आणि दुसरीकडे तुम्ही ह्या निमित्ताने कुठं ना कुठं सरकारवर बोट ठेवण्याचा प्रयत्न करता, हे सरकार दुर्लक्ष करतंय किंवा ही विषय डायव्हर्ट करण्याचा प्रयत्न करतंय. पण मला एकच अभिजित पाटलांना सांगायचंय की ज्या सरकारवर तुम्ही आज आरोप करताय त्याच सरकारने आपल्याला मागच्या 1.5 वर्षापूर्वी 150 ते 175 कोटी रुपये दिलं, तेव्हा आपला विठ्ठल सहकारी साखर कारखाना चालला आणि त्या सभासदांना आपण दर देऊ शकला आणि गाळप करू शकला, म्हणून आपण माढा मतदारसंघात निवडून आलात. हे विसरता कामा नये, कारण महाराष्ट्राची तुम्ही काळजी करू नका, कारण हे महाराष्ट्राचं राज्य चालवायला आमचे आदरणीय देवेंद्र फडणवीस हे सक्षम आहेत. त्यामुळं तुम्ही महाराष्ट्राची चिंता करू नका. तुम्ही एकच करा की तुम्ही केलेलं वक्तव्य बरोबर आहे का, तुम्ही आम्हाला 2 दिवसाचा अल्टिमेट आम्ही देतो तुम्हाला, हे केलेलं वक्तव्य तुम्ही माघारी घ्या, नाहीतर पंढरपुरात तीव्र आंदोलन केलं जाईल. एवढंच मी तुम्हाला ह्या माध्यमातून सांगतो.